आणि दुसऱ्या दिवशी आमचं पब्लिक हिअरिंग होतं 22 एप्रिल 2010ला. आणि आमचं असं ठरलं होतं की सगळ्यांनी सकाळी माऊलीच्या देवळात जमायचं, माऊलीला नमस्कार करायचा आणि मग पब्लिक हिअरिंगच्या इथे जायचं. आणि मी त्या गावामध्ये त्या वर्षी जवळजवळ 160 दिवस मी त्या गावामध्ये राहिले होते, कारण की मला हे सगळा अभ्यास लोकांच्या बरोबर करायचा होता. तर मी रात्री एका कणेवाडी नावाच्या वाडीत राहिलेली होते आणि सकाळी लवकर मी उठले आणि आम्ही सगळे माऊलीच्या देवळामध्ये गेलो. माऊलीच्या देवळामध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या त्या गावाला 12 एक वाड्या आहेत, तर ते वाड्यांमधले लोकं आले होते. तर सगळेजण एकमेकांना विचार, काय ऐकलं का, काय ऐकलं का? तर मला इतकं वैताग आला, म्हटलं काय बोलताय तुम्ही, काय ऐकलं का? तर म्हणले तुम्ही नाही ऐकलं, तुम्ही कुठे राहिला होतात? म्हटलं मी कणेवाडीत होते. तर म्हणे तुम्ही नाही ऐकलं? अहो म्हटलं आता मला सांगा काय. ते म्हणले आपल्याकडचं मायनिंग होणार नाही. म्हटलं कशावरनं? वाघाची फेरी झाली. म्हणले आम्ही वाघाचा, पट्टेवाल्या वाघाचा काल रात्री सगळ्यांनी आवाज ऐकलाय. आता वाघ आला होता की नाही मला माहिती नाही, पण ती लोकांची श्रद्धा होती आणि वाघामुळे असेल किंवा आम्ही सगळा अभ्यास नीट केला, त्याचवेळी गाडगीळ कमिटीचा रिपोर्ट होता, हे सगळं जुळून आलं. आणि 2010 आपण आज 2025मध्ये आहोत, तिथे कुठलंही मायनिंग झालेलं नाही.